मीच एक बावळा वेड्याची भूमिका घेऊन येत आहे Avnish Patil, इयत्ता 5वीचा विद्यार्थी.
डिंचँग डिचँग डिंचँग डिचँग. आले सगळीजण मला बघा आले. मग काय फायदा? तुम्ही सगळीजण मला येडाच बोलणार, पण मी नाही ना येडा. बघा ना, मला बी दोन हात, तुम्हाला बी दोन हात, मला बी दोन पाय, तुम्हाला बी दोन पाय, मला बी एक डोकं, तुम्हाला बी एक डोकं. मग मी येडा कसा? पण तुम्हाला आई असेल ना? मला नाही आई. माझ्या आईचं स्वप्न होतं मी लय मोठं साहेब होणार. माझं बी स्वप्न होतं मी आईला साडी घेणार, आणि ते माझं स्वप्नच होतं. मग मी हॉटेलात कामाला लागलो. त्या हॉटेलवाल्या काकानं मला भांडी घासायला लावली. मी भांडी घासली. एक दिवस त्या काकानं मला माझा पगार दिला. तो पगार घेऊन मी रस्त्याने येत होतो, तेव्हा मला साडीचं एक लय मोठं दुकान दिसलं. मी त्या दुकानात गेलो आणि आईला लय भारी साडी घेतली आणि घरी आलो. घरी आल्यावर लय माणसं गोळा झाली होती. मला वाटलं दिवाळीच आहे, पण दिवाळी नव्हती. मी सर्वांना रेटत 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 पुढं आलो आणि मग माझी आई अशी झोपली होती. तिच्या नाकात आणि तोंडात कापूस होता. मी आईला हलवलं, आई उठ ना ग, आई उठ ना ग, आई. मी आई, आई बघ ना ग, मी तुला किती छान साडी आणली. आई बघ ना ग, आई. आई डोळे पण उघडत नव्हती. ते शेजारचे काका म्हणाले, तुझी आई गेली देवाघरी, तुझी आई गेली वरती. आई, आई तू ये ना, एकदा ये ना ग. आई माझे लाड कोण पुरवणार? आई मला मायानं जवळ कोण घेणार? आई मी तुला परत कधीच त्रास देणार नाही. आई एकदा ये ना. आई, आई. धन्यवाद.